मंगेशकर रुग्णालयातील घटनेचा जनसुराज्य पक्षाकडून निषेध, दोषींवर कठोर कारवाई झाली पाहिजे, समितदा कदम यांची मागणी. पुण्यातील मंगेशकर रुग्णालयातील घटनेचा जनसुराज्य पक्षाकडून निषेध व्यक्त करण्यात आलेला. याबाबत मुख्यमंत्र्यांनी समिती स्थापन करण्याचा घेतलेल्या निर्णयाचे जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेश अध्यक्ष समितदा कदम यांनी स्वागत केलं आहे. याबरोबरच या घटनेला जबाबदार असणाऱ्या सगळ्यांवरच कारवाई केली पाहिजे, तसेच या पुढच्या काळात अशा घटना टाळण्यासाठी सरकारने दक्षता घ्यावी, तसेच यासाठी मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री यांना भेटून पुढील ॲक्शन प्लॅन तयार करण्याची मागणी करणार असल्याचं समित कदम यांनी म्हटलं आहे.
काल जी पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाची दुर्दैवी घटना घडली त्याबाबत महाराष्ट्रातनं सगळीकडं सगळ्या ठिकाणावर पडसाद उमटत आहे. निश्चितच ही दुर्दैवी गोष्ट आहे. हे घडायला नाही पाहतं आमच्या भगिनीबरोबर जो प्रसंग आला तो. तरी याबाबत आम्ही ह्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं मी या निर्णयाचं स्वागत करतो की त्यांनी त्या ठिकाणी याबाबत चौकशी आदेशासाठी एक कमिटीची स्थापना केली आणि लवकरात लवकर तो अहवाल देऊन जे त्यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावर कडीची कडी कारवाई केली पाहिजे असं त्या ठिकाणी आमची मागणी असेल. त्याचबरोबर उद्या राज्याचे आरोग्यमंत्री आणि आयुष्यमान भारतचे अध्यक्ष ओमप्रकाशजी शेटे साहेब आणि प्रकाश आंबेडकर साहेब हे दोघंजण त्या ठिकाणी उद्या SANGLI च्या दौऱ्यावर आहेत. तर त्या दोघांची मी भेट घेऊन याबाबतची मागणी करणार आहे की पुन्हा कुठल्याही आमच्या भगिनीवरती कुणावरती असा प्रसंग येऊ नये, त्यामुळे राज्यामध्ये स्ट्रिक्टली याबाबतचं एक धोरण राबवावं आणि मुख्यमंत्र्यांना लवकरच भेटून याबाबतचं निवेदन मी नक्कीच देणार आहे असं माझ्या सर्व जनसुराज्य शक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत आणि आमच्या वतीने ही अशा पद्धतीची भूमिका आम्ही निश्चितरित्या घेतो.
Bureau report, SBN Marathi, Pune.